ज्योतिर्विद Anand Pimpalkar, Anandi वास्तूचे युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भागामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. गेल्या काही भागांमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाविषयी माहिती पाहतो. आज आपण त्यांच्याविषयी अशी माहिती पाहूयात की जी बऱ्याच लोकांना माहित नाही. आजही जगातल्या पहिल्या 100 विद्वान लोकांच्या यादीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला क्रमांक लागतो आणि ही बाब आपल्यासाठी निश्चितच भूषणावह आहे. डॉक्टर बाबासाहेबांचं कार्य, त्यांनी त्यांच्या जीवनात केलेलं अद्वितीय योगदान हे कोणीही विसरू शकणार नाही. काही ठराविक गोष्टी सोडल्या तर आपल्याला परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेबांविषयी काहीच माहित नाही असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही 150 पेक्षा जास्त देशांमध्ये साजरी केली जाते, माहिती आहे तुम्हाला? 2016 मध्ये त्यांची 125वी जयंती जगातल्या 102 देशामध्ये साजरी करण्यात आली होती. त्यांची जयंती 3 वेळा म्हणजे 2016, 17 आणि 18 या कालावधीत संयुक्त राष्ट्रात अर्थात युनायटेड नेशन्समध्ये सुद्धा साजरी करण्यात आलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांना लोकमान्य ही उपाधी दिली, तर आचार्य आत्रे यांनी डॉक्टर बाबासाहेबांना महात्मा ही उपाधी दिली. ज्यावेळेस तुम्ही इंटरनेटवरती गुगल, विकिपीडियावरती सर्च करता राष्ट्रीय पुरुषांमध्ये, तर सगळ्यात पहिलं नाव महात्मा गांधी आणि त्याच्यानंतर दुसरं नाव हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सर्वाधिक सर्च केली जाते, यांचंच नाव येतं. त्यानंतर नंबर 3 वर नेहरू येतात. डॉक्टर बाबासाहेबांचं मूळ जन्मनाव भिवा रामजी सकपाळ असं होतं. पुढे ते भिवा रामजी आंबडवेकर झाले, आंबावडेकर नाही, आंबडवेकर. त्यानंतर भिवा रामजी आंबेडकर असे झाले. त्यानंतर भीमराव रामजी आंबेडकर असे झाले. डॉक्टरेट पदवी घेतल्यानंतर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे झाले. सामाजिक राजकीय क्षेत्रात उतरल्यावर 1927 मध्ये त्यांचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं रूढ झालं. सध्या हेच नाव संपूर्ण जगात प्रचलित आहे. सध्या त्यांना doctor Babasaheb Ambedkar, doctor BR Ambedkar, doctor Bhimrao Ambedkar या नावाने देखील संबोधलं जातं. शेकडो वर्षाची अस्पृश्यांची गुलामगिरी नष्ट करण्याचं काम हे या महात्म्याने केलं. अर्थशास्त्रामध्ये डॉक्टरेट पदवी मिळवणारे हे पहिले भारतीय आहेत. अर्थशास्त्रामध्ये 2 वेळा डॉक्टरेट म्हणजे PhD व DSc पदव्या मिळवणारे पहिले दक्षिण आशियाई व्यक्ती आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 2012 मध्ये झालेल्या the greatest Indian सर्वेक्षणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात महान भारतीय किंवा सर्वश्रेष्ठ भारतीय म्हणून घोषित केलं गेलं. नंबर 2 वर कलाम, 3 वर पटेल, 4 वर नेहरू आणि 5 वर मदर तेरेसा या व्यक्ती आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 11 भाषा येत होत्या. त्यात Marathi, Hindi, English, German, French, Parsi, Pali, Sanskrit, Bengali, Kannada आणि गुजराती. बघा, सोपं काम. तुम्हाला किती भाषा येतात, मला किती येतात? डॉक्टर बाबासाहेबांना त्या काळात, जो काळ किती बेकार होता, तेव्हा 11 भाषा येत होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 35 वर्ष सर्व धर्माचं तौलनिक आणि सखोल अध्ययन केलं. त्यामुळे सगळ्या धर्मांचा अभ्यास त्यांचा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हयातीत भारतातील सर्वात बुद्धिमान व्यक्ती ते होते, सर्वात शिकलेले व्यक्तीही ते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सुमारे विविध भाषांमध्ये जवळजवळ 15 ते 16 चित्रपट बनवण्यात आले. प्रजासत्ताक भारताचे निर्माता असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही लोकसभेचे सदस्यत्व स्वीकारलं नाही. त्यांनी 2 वेळेस लोकसभेची निवडणूक लढवली, परंतु त्यावेळच्या प्रभावामुळे दोन्ही वेळेस ते निवडून येऊ शकले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यसभेचे सदस्य म्हणजे खासदार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुंबई इलाक्याच्या विधानसभेचे सदस्य म्हणजे आमदार होते. तसेच ते विरोधी पक्ष नेतेही होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुंबई इलाक्याच्या विधान परिषदेचे सदस्य म्हणजे आमदारही होते. अर्थशास्त्रामध्ये ज्यांनी नोबेल मिळवलं असे अमर्त्य सेन हे अर्थशास्त्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपले गुरु मानतात. बाबासाहेबांना वाचनाचा प्रचंड छंद होता. राजगृहामध्ये त्यांची स्वतःच्या लायब्ररीमध्ये 50,000 पेक्षा जास्ती पुस्तकं होती. फक्त पुस्तकांसाठी घर बांधणारे ते एकमेव नेते असतात. अशा या महात्म्याला, अशा या युगप्रवर्तकाला, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीनिमित्त Anandi Vastu आणि Anand Pimpalkarचा शतकोटी वंदना. jay bhim, जय साईराम. युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भाग गेल्या काही दिवसापासून आपण ऐकताय. आपल्याला हे भाग आवडले असतील तर आपण निश्चित शेअर करा आणि Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.